नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आता आपण जातोय आपल्या शेतामध्ये. आपण गावी आहोत आणि आता आपण शेतामध्ये निघालोय आपल्या. आज थोडं ऊन पडलंय बघा. पाठी आमचा बबल्या देखील आहे, पाठी लागला होता आमच्या, त्याला नको तरी पण बघा. आणि आता आपण चाललो शेतामध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेतामध्ये आपण मागचे व्हिडिओ पाहिले होते की लावणीचा देखील व्हिडिओ पाहिले होता, त्याचप्रमाणे इतर पेरणीचे वगैरे सर्व शेतीचे व्हिडिओ होते, ते आपण इथे पाहतो आपल्या शेतामध्ये. त्या शेतामध्ये आपण निघालोय, बघूया तिकडे आपल्या काकडी वगैरे काय मिळते काय. तर व्हिडिओ हा एकंदरीत शेतातला फेरफटका असणार आहे. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, मस्तपैकी हिरवा हिरवा गाव झाले सर्वांनी. बघा आमचा बाबल्या बघा निघाला आहे शेतावरती. चला पुढे चला चला. रस्ता माहिती आहे तुला? तुला रस्ता माहिती आहे काय?
हा माहिती आहे.
हा बघा, आमच्या बाबल्याला रस्ता पण माहिती आहे आणि तो आपला रस्ता दाखवणार. दाखवशील ना आम्हाला रस्ता? हा चौकात चल. बघा शेत वगैरे मस्त हिरवा निसर्ग झालाय सर्व. आणि आता आपण निघालोय शेतावरती आपल्या. मित्रांनो गवत भरपूर आहे, थोडी साफसफाई रस्ता केलेली आहे, तरी पण बघा भरपूर असं गवत वाढलेलं आहे. आपल्याला चौकात जावं लागणार आहे. बघा चौकात चला.
आणि पण खाली पडले.
मित्रांनो रस्त्याला आहे ना गवत भरपूर आहे, पाऊस नाही त्यामुळे भिजायला नाही. बघा कमरेच्या वरती गवत आहे भरपूर. आणि बघा
जाऊन येन असा नाही.
आमच्या बाबड्या नको बोलत तरी येतोय बघा, येतो आज निघालाय. आणि बघा आता गवतात निघाले झाले बघा, त्याच्या डोक्याच्या वरती गवत आहे बघा. बघा आणि बघा पुढे चालायला बोललो तर बघा रस्ता पूर्ण गवताने माखलेला आहे. बघा पूर्ण रस्त्याला गवत आहे. आपण चौकात चौकात चालतोय. साफ आपण करणार आहोत का त्याच्यानंतर आपली सारखी फेरी असते शेतामध्ये, त्यामुळे रस्ता आपण करतो. परंतु आता 15 दिवस इकडे फिरकले नाही माणसावर, त्यामुळे हा गवत वाढलेला आहे. आपण हा पूर्ण जो रस्त्याच्या बाजूने आहे हा सर्व गवत आपण काढणार आहोत, कापून काढणार आहोत, जेणेकरून आपल्या शेतामध्ये यायला जायला रस्ता होईल, व्यवस्थित चालता येईल आपल्याला. हा बघा आता वाढले, पण आपण हा साफ करून घेणार आहोत. आणि आता आपलं शेत तिकडे आहे, या गवत आहे भरपूर, आता मध्ये भरपूर गवत आहे. आता डायरेक्ट आपण शेतामध्ये भेटूया तिकडे. बघा हा इकडे बघा थोडा मोठ्या बाबांनी रस्ता केला इकडे शेतामध्ये यायला, इकडून सुरुवात केलेला आहे बघा. असं आपण गवत पूर्ण गावापर्यंत काढणार आपल्या रस्त्याला बघा, म्हणजे आमचा असं चालतंय आपल्याला बघा. इकडून बघा बाबाला शेतावरती बोलल्यावर म्हणजे काय हा
15 मिनिटं वर गेला.
काढून घेते.
बघा शेतावर बोलावं लगेच. नाही तर आपण आलोय बघा, हे आपल्या तिकडे शेत आहे आपलं, आपलं कंपाऊंड आहे. तर आपण जाणार आहोत. चला बघा इकडे शेत आहे आपलं. चौकात चला.
पुढे जायला नको करू. बापाने चाललंय.
थांबा पुढे थांबा
मागे राहा, मागे.
मित्रांनो. पुढं कसं ऊन पडलं त्यामुळे कसं पुढे साप वगैरे शक्यता, म्हणून मी पुढे आलोय बघा काठी घेऊन. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या गेटवरती. बघा आपण मागं व्हिडिओ पाहिला होता आपल्या एक कुंपणाचा बघा. आणि आता बघा आपलं शेत आहे बघा, आपलं गेट आहे. हा आणि ह्या हा आणि बघा हे पूर्ण शेत आहे आपलं.
आता नाग वाढायला लागलो.
आता आपण शेत जाणार शेतामध्ये. बघा आपला बाबल्या बघा उघडा.
तुरी फुलाय लागली आहेत ना रे.
चला मित्रांनो जाऊया आता शेतामध्ये. एंट्री करतोय आपण. बघा हा गेट आपला, इकडून आपण एंट्री केलेली आहे आता. आणि बघा हा असा आपला शेत आहे बघा. लोंबी बघा आता भात पसावलेला आहे बघा, पाहू शकतो आपण सर्व. इकडे बघा बांधावरून बघा नाचणी आहे आणि भेंडी वगैरे लावलेली आहेत बघा, तुरी आहेत बघा. कणसं देखील आता थोडी पसवायला बाहेर पडत बघा. लोंबी बघा भाताच्या, आपण पाहू शकतो बघा लोंबी. जाऊया पुढे आपल्या शेताकडे. इकडे बघा आपले खोप आहे. आणि बघा आपला बबल्या आता खोपीमध्ये आलेला आहे शेतामध्ये. बघा पाहू शकतो आपण बघा पूर्ण असं आपण तिकडून आलो. आणि आता
बघतायचे
भेटली पण जाईल बघ.
तर बघा पाहू शकतो आपण इकडे आपली खोप आहे बघा. आणि इकडे बघा आमचा बाबल्या बघा, बाबल्यासाठी झेपोला बघा, झेपोला बसायचं का इकडे बघा. हा बघा शेतामध्ये
तिथंच कुठं आहे आता?
बघा आपली साठी आहे. इकडे डबा वगैरे आपला, इकडे पुतूल आहे बघा पावसाळ्यातली. आणि बघा बाबल्याला झेपोला देखील बांधलेला आहे इकडे. मज्जा आहे त्याची. कधी बांध हा बॉल पण आहे बघा त्याचा खेळायला.
बाल काय
हे आणि आणखीन काय काय आहे?
हा.
आणखीन काय काय आहे?
डब्यात खाऊ.
डबा एक डमरू आहे.
डांबरू पण आहे.
ते बघा बाल्टीत आतमध्ये एकदम
हा
हे म्हणजे गेला.
बघा बघा बघल्या मज्जा मज्जा आहे बघा आमच्या कशा प्रकारे. हा बघा. तर बघा मित्रांनो, आता आपण आपल्या शेतामध्ये फिरायला जाणार बघा. ही आपली खोप आहे इकडे आणि आता आपण बघितलंय बघा. आणि आता आपण फिरायला तिकडे समोर जाणार आहोत. तर चला जाऊया तिकडे त्या साईडला.
चौकात इथे बघ.
तर बघा इकडे खेळायला सुरुवात झालेली आहे बघा. बॉल बॉल दौडू का शेतामध्ये. आणि बघा इकडे आता आपण या खोपीच्या त्या साईडला जाणार आहोत. बघा या साईडला शेती ऐको.
आता बघा पप्पा लागणार आहे.
<laughs> आणि बघा ही आपली खोप.
त्यातली खूप आहे. आता पप्पा जाणार आहे कामाला.
आणि आता बघा चला इकडे पुढच्या भागात आपण जातोय बघा. रस्ता आहे पाहू शकतो बघा आपण. लोंबी बघा, भात पूर्ण आता हे बघा मम्मी चालले आहे पुढे बघा. ह्या साईडला बघा पूर्ण वरून आपला भात आहे शेत बघा, पाहू शकतो बघा आपण. इकडे आपली कुंपण आहे बघा, आपण बघितली होती मे महिन्यामध्ये आपला व्हिडिओ पाहिला होता आपण कोकणाचा बघा. आणि बघा तिकडून आता आपण आलो,
हा.
पाहू शकतो आपण बघा.
हो.
बघा फिरतोय आपण बघा, लोंबी बघा भाताच्या. आणि बघा आता आपण या इकडच्या गेट जवळ आलोय बघा. हा जो इकडून जो आपण गुरं वगैरे आणतो, बैल आणतो नांगराला, तो हा गेट आहे बघा, पाहू शकतो आपण बघा. असा त्या साईडने आपला पूर्ण शेत अगदी आपण तिकडून आलो त्या साईडने बघा.
हा येताय.
तिकडचा बबले आपला खोपीमध्ये आहे, तो ओरडतोय तिकडे, त्याला बरोबर नको येऊ तरी पण आलाय तो. आणि बघा शेताच्या बांधावरून आपण फिरणार आहोत. आपण आता मधल्या बांधावरून चालतोय बघा.
हे बघा रानातली पाखरं देखील आहे बघा.
येताय येताय बस आहे तर.
ही आहे वरी आहे बघा, वरी पाहू शकतो आपण वरी. आणि ही बघा ही नाचणी आहे बांधायला लावलेली. पाखरं देखील लोंबी खायला लागलेली आहेत बघा. आता धान्याचे लोंबी आले बघा आणि ह्या लोंबी खायला लागले पाखरं देखील बघा. पाहू शकतो बघा भात बघा आपला
हा येताय.
बघा.
काय पाय भरशील.
वा
हा बघ पक्ष्याचा कोटा आहे बघ.
कुठं आहे?
नाही इथं बघा मित्रांनो, पाहू शकता बघा इथं पक्षाचा एक पोटा आहे, घरटा आहे बघा.
बघ ना पक्ष्यांचा गोटा.
हे बघा काकडीवरती
थांब आहे थांब.
कुठं आहे पक्ष्यांचा गोटा?
आहे. आणि इकडे बघूया आपण,
बघू दे पप्पा.
आतमध्ये काहीच नाही, पक्षी गेले सोडून वाटतं बघा.
कुठं आहे करतांचे कुठं आहे?
तिथं आहे तिथं तिथं आहे.
कुठं आहे?
बघा पक्षी माटा उडून गेलेत बघा, पाहू शकतो आपण
बघू दे पक्ष्यांचा.
काकडीवरती.
इकडे आतमध्ये आहे तो तिथे तो बघ तिथं.
कुठं आहे?
आमच्या बब्याला बघायचं आहे पण त्या दिसणार नाही त्याला.
जा इकडे खाई नाही इकडे इथे काकडी दाखव जा तिथं आहे बघ.
चला आता आपण पुढे जातोय.
जायचं
बघा मित्रांनो आपण या कुंपणाला बघा इकडे काकडी देखील झालेल्या वाटतं बहुतेक. बघूया काकडीचा वेल जो आहे तो कुंपणावर चढलेला आहे बघा, पाहू शकतो आपण. आणि बघा इकडे काकडी आहे बघा, होते आता. तसं पुढं पण आहेत का बघूया. बघा आत्ता मला वाटतं होत आहेत छोट्या छोट्या. हे बघा इकडे देखील आहे बघा. हे बघा बघूया पुढे आणखीन काय काय आहे तो. हे बघा चवळी देखील आहे, पाहू शकतो आपण. इकडे जाऊया आता.
हे बघा इकडे ही वली आहे, कणक म्हणतात जे, त्याची वली आहे बघा, पाहू शकतो आपण इकडे. हे बघा आणि इकडे काकडे देखील आहेत, बघूया काकडे आहेत काय वलीवरती. हे बघा
अरे ती मधी एक आहे काकडी.
इकडे बघा मित्रांनो, एक हे जे रताळी वगैरे असतात त्याप्रमाणे हे आमच्याकडे ना करिंदे म्हणतात. बघा करिंदे आहे ते, पाहू शकता आपण बघा काही झालेत. तुमच्याकडे यांना काय म्हणते सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये करून सांगा की तुमच्याकडे यांना काय कंद म्हणा किंवा ह्या करिंद्यांना काय म्हणतात. आमच्याकडे यांना करिंदे म्हणतात, पाहू शकता आपण बघा. आणि करंदीचा वेळ आहे बघा हा, पाहू शकतो आपण. आणि बघा काकडे इकडे छोटी काकडी झाली आहे बघा, हे बघा.
आणि इथे एक मोठी आहे.
आणि इकडे मम्मी बोलते मोठी आहे, तर जरा बघूया कुठं मोठी आहे ती काकडी.
म्हणजे आतमध्ये आहे ती. हे बघ.
हे बघा इकडे आतमध्ये बघा, हे बघा आतमध्ये आहे ती, पाहू शकतो आपण बघा काकडी.
हे काढतो.
हां,
हे.
हे बघा पाहू शकतो आपण काढलेली आहे काकडी. बघा काय रे,
नाच.
इकडे पण आहे बघा.
हात पुरवतो.
हे बघा काढू काय मुराठले.
काय?
हे बघा मित्रांनो काकडी, आणि ती इकडे थोडी ही झाली त्यामुळे मी त्या काढणार आहे बघा. छोटी आहे, थोडी खराब होते बघा इकडून. हे बघा आपण काढलेली आहे बघा.
हा. काय?
आपली वली आहे इकडे. आणि आपण काय काकडी खराब काढली, छोट्या छोट्या काकड्या भरपूर आहे त्याच्यावरती, बारीक बारीक अजून फुलताय आता. आणि बघा हा पूर्ण शेत आहे आपला, पाहू शकतो आपण बघा. बघा आपले खोप आहे इकडे बघा. आणि बघा हा शेत आहे पूर्ण, पाहू शकतो आपण बघा.
ह्या गवता.
काय करताय? पाणी आहे.
मित्रांनो आता आपण इकडे आलोय बघा, आपल्या खोपीमध्ये आलोय. काकडे काय आपल्याला भेटले नाही बघा, माकडाने खाल्ले काकड्या बघा, ते काढले आपण. हा बघा आमचा साहेब बघा काय करतोय. आणि इकडे भेंडे वगैरे झालेत बघा शेताच्या बांधावर बघा. आता आपण मम्मी काढते बघा,
काय बोलला?
पाहू शकतो.
परत आता झेपल्यावर बसताय.
आता होत आहेत भेंडी वगैरे फुलतायत सर्व. आणि माकडांचा देखील त्रास आहे इकडे, वानरांचा बघा तिकडे वरती वानर आहेत.
हे बघ, बॅटरी आहे ना.
आणि बघा आपलं पूर्ण शेत. तर बघा मित्रांनो आता आपण निघतोय बघा, आपण आमच्या शेतामध्ये फिरलो बघा. पाऊस पडला त्यामुळे आता काय झालंय, पाऊस येऊन गेला. आता पाऊस आला थोडा वेळापूर्वी आणि आता पूर्ण बघा थोडा झाला, भिजायला होणार सर्व. पाहू शकतो आपण बघा हा आमचा शेत आहे. आणि बघा बाबल्या पुढे गेलेला आहे बघा. अशा प्रकारे आपण आमच्या शेतामध्ये फिरलोय. पूर्ण शेत आता जो पसरलेला आहे, लोंबी बघा पूर्ण आहे आपण बघितल्या. आणि आता आपण जातोय आपण बघा पूर्ण भिजायला होते बघा पाऊस आल्यामुळे.
गेट बंद करा. गेट म्हणता बंद कर.
हो चला, आणि आता आपण निघालोय बघा. गेट बंद करून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकतो आपण इकडे
अरे कुठं हा हा करीत चालला?
आपण गेट बंद करून घेतलेला आहे. आणि चला आता निघूया बघा. बघा निघालोय आता आपण बघा.
ते काकड्या वांदरा खातात मला वाटतं.
हे बघा कंपनीला काकडीचे वेल आहेत बघा, इकडे बारीक बारीक काकड्या देखील बघा. हे बघा आता फुलतात बघा. माकडे जे वांदरं आहेत ते वांदरं खातात बघा काकडी. हे बघा तिळीचं आहे बघा तीळ. आणि बघा इकडे चाललाय बघा आमचा बाबल्या, हा हा करीत बघा तो बघा.
कुणाला हाकलतास रे? अरे हाकलतास कुणाला?
तर बघा मित्रांनो, हे बाबल्या या बघा इकडे बघा. तर बघा मित्रांनो बघा आता आम्ही निघालोय बघा, आमचा बाब्या बघा. आणि आम्ही शेतामध्ये फेरफटका मारला, थोडा छोटासा व्हिडिओ होता, भरपूर शेतामध्ये आलो नव्हतो. काकडे देखील मिळते काय बघा, पण काकडे थोड्या वांदराने, घरामध्ये वांदराने खाल्लेले आहेत आणि छोटे छोटे आहेत अजून फुलतायत, त्याच्यामुळे काय झाले नाही आहेत. तर आता आपण निघालोय.
आणि पाऊस देखील येऊन गेला, त्यामुळे भिजवलं नाही सर्व गवत बघा हळाय सर्व, आणि गवतामुळे काय होतं भिजायला होत आहे. तर एकंदरीत हा छोटासा व्हिडिओ होता आपल्या शेतावरील फेरफटका, शेतामध्ये कशा प्रकारे आता भात वगैरे झाला आहे ते आपण पाहण्यासाठी आलो होतो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मित्रांनो, शेतावरती आल्यानंतर खूप बरं वाटतं, तरी साधं काम नसलं बघा, कोणतंही काम नसताना फेरफटका मारण्याचं ठिकाण म्हणजे आपली शेती असते. शेतावरती याला कामच पाहिजे असं काही नसतं, आपण सहज देखील फेरफटका मारू शकतो किंवा कंटाळा आज आपण शेतावरती फेरफटका मारू शकतो आणि मन आपलं प्रसन्न होतं बघा मित्रांनो. चल तर थांबूया या व्हिडिओमध्ये आणि लवकरच भेटू एखाद्या नवीन तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. बघूया, बाय बाय करा, बाय बाय, चला.